नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत राज्यातील पुढील 2 दिवसात अतिमुसळधार पाऊस, IMDने दिला इशारा. राज्यातील 2 दिवस अनेक भागात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकणात अतिमुसळधार पावसाचा इशारा कायम आहे. तसेच वादळी वाऱ्याचा देखील इशारा देण्यात आला आहे. मान्सूनने राज्यात प्रगती केली आहे. विदर्भात बहुतांश जिल्ह्यात पावसाळा सुरू झाला आहे. हवामान विभागाने पुढील 48 तासात राज्यात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. यासोबतच मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील जिल्ह्यांना जोरदार पावसाची शक्यता असल्याने या ठिकाणी येलो अलर्ट व ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यांना देखील येलो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. विदर्भातील सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. पुणे वेधशाळेने दिलेल्या माहितीनुसार आज उत्तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह तसेच 40 ते 50 किमी वेगाने वादळी वारे, हलक्या ते मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह मेघगर्जना व विजांचा कडकडाट आणि हलक्या ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. विदर्भात अमरावती, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा जिल्ह्यात अनेक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मेघगर्जना, वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. विदर्भात पावसाचे जोर अद्याप वाढलेले नाही. धन्यवाद.